तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. यंदा महाराष्ट्रात हिवाळ्यामध्ये थंडी कमी राहणार, किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक आणि थंडीच्या लाटाही कमी. सोयाबीनचे गाळप यंदा कमी होणार, सोपाचा अंदाज. देशातील उत्पादन सहा टक्क्यांनी वाढले. खरेदी गुणवत्तापूर्ण पण विक्री सडक्या कांद्याची. एन सी सी एफच्या कांदा खरेदीनंतर पुरवठा विक्रीतील गैरव्यवहार चर्चेत. नाफेड व एन सी सी एफच्या माध्यमातून सडलेला व निकृष्ट कांदा रेल्वेद्वारे पाठवला गेला. हा प्रकार पुराव्यासह पुढे आणला. मात्र सत्ताधारी पक्षाच्या राजकीय नेत्यांपासून नाफेड व एन सी सी एफचे अधिकारी व महासंघाचा मोठा सहभाग असल्याने सखोल चौकशी व्हावी. शेतकऱ्यांच्या नावाखाली मलिदा लुटण्याचा प्रकार थांबला पाहिजे. बेदाणा दरात पंधरा रुपयांची वाढ, बाजारात मागणी वाढली, दर टिकून राहण्याची शक्यता. खानदेशात केळीची आवक घटली, दरात नरमाई. थंडी आणि अन्य अडचणींमुळे दरात सुधारणा नाही. पुणे जिल्ह्यात सोयाबीन खरेदी दोन टक्केच, उद्दिष्ट होते चौदा लाख टनांचे. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले, आता खरेदी कोणती करणार? शेतकरी संकटात आत्मपरीक्षणाची गरज, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सूचना. बुलढाणा जिल्ह्यात पोकरा योजनेत सहाशे चौऱ्याऐंशी गावांची निवड, अंमलबजावणी केव्हा? कृषीविषयक योजनांच्या लाभाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पीक विम्यावरून लोकसभेत विरोधकांचा प्रश्न, उत्तरात मात्र मंत्र्यांकडून मोदींचंच गुणगान. सोयाबीनला हमीभावापेक्षाही मिळतोय अठरा टक्के कमी दर, सातशे रुपये नुकसान सहन करीत शेतकरी करत आहेत विक्री. मुंबईमध्ये शेवग्याची एक शेंग पस्तीस रुपयांना, विक्रेता खरेदी करतो सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांना, किलोचा भाव पाचशे रुपयांवर. धानासाठी दीड टक्के तूट मंजूर, राज्य शासनाचे आदेश, चोवीस पॉईंट चाळीस कोटींचा निधी उपलब्ध. यवतमाळ जिल्ह्यात एक हजार आठशे सत्त्याण्णव कोटींचे रब्बी पीक कर्ज वाटप, एकोणऐंशी पॉईंट एक्केचाळीस टक्के वितरण, एक लाख सदुसष्ट हजार नऊशे शहात्तर शेतकऱ्यांना लाभ. नंदुरबार जिल्ह्यात थंडी वाढल्याने रब्बीची लगभग पासष्ट टक्के क्षेत्रात पेरण्या पूर्ण. गहू व हरभरा पिकाने व्यापले क्षेत्र, मुबलक पाण्यामुळे मक्याचीही लागवड मोठ्या प्रमाणात. आता सेविका व आशा करणार ई पीक पाहणी, प्रत्येक प्लॉटच्या पाहणीस पाच रुपये मानधन. यवतमाळ तालुक्यासाठी एकशे एकोणीस जणांची नियुक्ती. अहमदनगर जिल्ह्यात बनावट खत कारखान्याचा पर्दाफाश, नेवाशातील कारखान्यासह गोदाम सील, सोळा लाखांचा मुद्देमाल जप्त.
खुल्या बाजारातील धान खरेदीचे दर कोसळले, घरीच साठवणुकीचा कल. मागील वर्षीच्या तुलनेत सहाशे रुपयांचा फटका, बळीराजाची चिंता वाढली. अचलपूर बाजार समितीत मक्याची विक्रमी आवक, आवक वाढल्याने खरेदीला नकार. शेतकरी उपवरांना वधू मिळणे झाले दुरापास्त, नोकरदार व्यावसायिकांना प्राधान्य, ग्रामीण भागातही समस्या जटिल. जळगाव जिल्ह्यात कापूस महामंडळाकडून खरेदी झाला प्रारंभ, सात हजार पाचशे रुपयांचा दर, खाजगी खरेदीचा अभाव. पुणे जिल्ह्यात अठराशे हेक्टरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमधील शेती व फळपिकांचे नुकसान, दोन पॉईंट साठ कोटींच्या नुकसान भरपाईचा कृषी विभागाचा प्रस्ताव. गाय दूध दर कपातीवर शेतकरी संघटना व नेत्यांची बघ्याची भूमिका, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सोडले वाऱ्यावर. कांदा लागवडीसाठी मजुरांची टंचाई, आंबेगाव तालुक्यात कांदा लागवडीला वेग, परिसरातून आणावे लागतायत शेतमजूर. मिरचीचा तोरा उतरला, प्रति किलो केवळ पंधरा रुपयांचा दर, मिरची उत्पादक संकटात, भाजीपाल्याचे दरही कमीच. गोंदिया जिल्ह्यात रब्बी हंगामात केवळ दोनशे पंचवीस शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. योजनेत सहभागी होण्यासाठी बारा दिवस शिल्लक, त्रेचाळीस हजार हेक्टरवर रब्बीचे नियोजन. तुरीच्या शेंगांची जळगाव व सुरतच्या बाजारात विक्री, प्रति किलोला मिळतोय पंचेचाळीस रुपयांचा दर, उत्पादनात भर पडली. जालना जिल्ह्यात टंचाईग्रस्त अडुसष्ट गावात पाणी उपसा करण्यास बंदी, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचे आदेश जारी. सेलू विभागात छप्पन्न हजार शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी अनुदान वाटपाचा मार्ग मोकळा. सेलू तालुक्यातील सहा महसूल मंडळातील एकोणऐंशी गावांच्या याद्या तयार. अमरावती जिल्ह्यात फळपीक विमा योजनेत यावेळी तीन हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांचा सहभाग, दोन पॉईंट चौऱ्याऐंशी कोटींचा भरला प्रीमियम, तीन हजार चारशे हेक्टर क्षेत्र संरक्षित. नाशिक जिल्ह्यात जिल्हा बँकेकडून रब्बीसाठी दोन कोटी कर्ज वाटप. जिल्ह्यात दोन्ही हंगामासाठी चारशे एकोणसाठ पॉईंट पन्नास कोटी कर्ज वाटपाचे लक्ष्यांक. दुधनी बाजारात तुरीला मिळाला दहा हजार तीनशे सत्तर रुपयांचा उच्चांकी दर. हमी भावापेक्षा पिकांना जास्त भाव, पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ओढा. अकोला जिल्ह्यात चौऱ्याऐंशी हजार हेक्टर सिंचन क्षेत्र वाढणार. जिल्ह्यात वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाच्या सर्वेक्षणात लवकरच सुरुवात होणार. त्र्यंबक तालुक्यातील शेतकऱ्यांना चार कोटी पन्नास लाख रुपयांची भरपाई. सुमारे आठ हजार सातशे शेतकऱ्यांचा समावेश. परिसरातील बळीराजा समाधानी. अमरावती जिल्ह्यात एकशे पस्तीस कोटींची मदत मिळणार केव्हा? संत्र्याची गळ. पाचशे चव्वेचाळीस हेक्टरमध्ये लिंबाचे नुकसान. दहा ऑक्टोबरपासून अनुदान मागणीचा प्रस्ताव पडून. तेल्हारा तालुक्यात वर्ष उलटले तरी मिळाली नाही रब्बी पीक विम्याची रक्कम. सिरसोली परिसरातील चित्र, रक्कम खात्यात जमा करण्याची मागणी.
प्रत्येक गावात बसवणार स्वयंचलित पर्जन्यमापक. केंद्राच्या विंडस प्रकल्पांतर्गत उपक्रम. महसूल मंडळ स्तरावर उभारणार स्वयंचलित हवामान केंद्र. यंदाच्या रब्बी हंगामामध्ये कांद्याच्या क्षेत्रामध्ये वाढ. चांदवड तालुक्यामध्ये यंदा पाच हजार पाचशे हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे उद्दिष्ट. नाशिक जिल्ह्यात पीक विम्याच्या पडताळणीनंतर वाचणार राज्य शासनाचे तीन कोटी शहाण्णव लाख रुपये. लागवडीपेक्षा जास्त क्षेत्र दाखवले, काही ठिकाणी कांदा पीकच आढळले नाही. शेतकरी समृद्धी रेल्वेच्या दोन महिन्यात आठ फेऱ्या, एक हजार आठशे चाळीस टन कृषी मालाची वाहतूक. आठवड्यातून आता दोन दिवस धावणार. मनमाडहून पाठवले डाळिंब, द्राक्ष व सीताफळ. धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीची तीनशे आठ कोटी भरपाई देण्याकडे दुर्लक्ष. जिल्ह्यातील दोन लाख साठ हजार सहाशे नव्वद शेतकरी वंचित. धावडा वालसावंगीमध्ये लसूण लागवडीकडे कल. आता बाजारात गावरान लसूणच मिळेना. शेतकऱ्यांचा यंदा रब्बी हंगामात लसूण व कांदा लागवडीवर भर. वाशिम जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये बावीस हजार क्विंटल सोयाबीनची आवक. सर्वाधिक आवक बाजार वाशिम बाजार समितीत, दर मात्र जैसे थे. आळेफाटा उपबाजारात नवीन कांद्याची उच्चांकी आवक, एकूण सत्तावीस हजार आठशे गोण्या दाखल, दरात घसरण. शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नाही पाच हजारांचे अनुदान. पातूर तालुक्यातील चित्र, शासनाच्या मदतीपासून शेतकरी वंचित. मंगळवेढा तालुक्यात खर्चाच्या मानाने ज्वारीला दर नाही, नवीन माल येताच दरात घसरण. ज्वारीच्या कोठारात शेतकऱ्यांना फटका, एकोणीस हजार हेक्टरवर पीक. धान नोंदणीत ई पीक पाहणीचा खोडा, बोनससाठी धावपळ सुरू. काही शेतकऱ्यांचा सातबारा अद्याप अपडेट झालाच नाही. बंगालच्या उपसागरात फेंगल आले आणि जळगाव जिल्ह्यातील थंडी खेचून गेले. दोन दिवसांपूर्वी अकरा अंशावर असलेला पारा अठरा अंशावर, तीन दिवस राहणार ढगाळ वातावरण. मुलींना मिळणार एक लाख रुपये लेक लाडकी योजना. ग्रामीण भागात सुरू आहे घरोघरी जनजागृती. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत हळद व सोयाबीनचे दर स्थिर, दरवाढीची प्रतीक्षा, शासनाच्या निर्णयाकडे लागले लक्ष. सोलापुरात कांद्याला प्रति क्विंटल दोन हजार सहाशे रुपयांचा सरासरी भाव. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी चारशे त्रेचाळीस गाड्या आवक. ढगाळ वातावरणामुळे शेतकरी चिंतेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.